इथंच बाबा राहत असतील एखाद्या वेळेस. चल. बाबा दर्शन, बाबा दर्शन.
बोल बालका, काय तुझी समस्या आहे?
बाबा, बाबा, मला बदला घ्यायचा आहे.
बालका, कसला बदला?
बाबा, माझे चार पाच मित्र आहेत, ते मला खूप त्रास देतात. मला त्यांचा खूप बदला घ्यायचा आहे. काहीतरी उपाय सांगा, काहीतरी उपाय.
हे घे बाबा सुरसुरी बाबांचा आशीर्वाद बालका. बालका, ती त्यांना खायला दे, ती तुझ्या वशमध्ये येत्यान. ओम भट.